ज्यांची ओळख शब्दात नाही, तर त्यांच्या कार्याच्या छायेत उमटते आणि अस्तित्व नकळत हृदयात घर करतं. राजेंद्र पवार साहेब, एक नाव जे महावितरणमधील प्रत्येक कर्मचाऱ्याला आपलं वाटतं. छोट्या कर्मचाऱ्यांपासून ते मोठ्या अधिकाऱ्यांपर्यंत प्रत्येकाच्या मनात त्यांनी निर्माण केलाय एक विश्वास आणि नात्याची आपुलकी. ते केवळ अधिकारी नाहीत, ते आहेत नेतृत्वाचं भान देणारे, शांतपणे, शिस्तबद्धपणे पण ठामपणे दिशा दाखवणारे. त्यांच्या कार्यकाळात महावितरणानं केवळ वीज दिली नाही, तर संवाद दिला, आपलेपणा दिला, जनतेच्या मनात एक विश्वास निर्माण केला. अभियंता म्हणून कार्यक्षम, व्यक्तिमत्व म्हणून प्रभावी आणि माणूस म्हणून सहज सुसंवादी. वेगवेगळ्या उपक्रमांमधून जनजागृती करत त्यांनी तांत्रिकतेला माणुसकीची जोड दिली.
आदरणीय राजेंद्र पवार सर, मुख्य अभियंता, Mahavitaran Pune. आपण जे कार्य केलं आहे, जे करीत आहात, ते मौलिक, निस्वार्थी आणि भूषणावह आहे.
ज्यांनी महावितरणाचा चेहरा अधिक प्रकाशमान केला, विश्वासाला एक नवा स्पर्श दिला. आपल्या कार्यानं आणि संवेदनशील नेतृत्वानं प्रकाश पेरणारे एक असामान्य व्यक्तिमत्व, श्री राजेंद्र पवार साहेब.